शुभ सकाळ सर्व ताईंना. मैत्रिणींनो, आयुष्य म्हणजे नेमकं काय असतं हो? कधी कधी वाटतं आयुष्य म्हणजे काय आणि ते कुठे आहे? आईच्या कुशीत झोपल्यावर वाटते इथेच आयुष्य आहे. तो आईने मारलेला धपाटा आणि तेवढ्याच मायेने तिचे विचारणे, बाळा लागलं का? तेव्हा वाटतं की आयुष्य इथेच आहे. बाबांचे ते चूक झाल्यास ओरडणे आणि त्यांचे ते एक बोट धरून जगाशी ओळख करणे, तेव्हा वाटते आयुष्य इथेच आहे. बहिणीचे ते हक्काचे बोलणे, तिचे ते प्रत्येक गोष्टीवर रुसणे, तिचा तो हट्ट पुरवताना वाटते आयुष्य इथेच आहे. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं, रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची, कारण ते आपलं कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मज्जा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मज्जा आहे, जुळलेले सूर गाण्यात मज्जा आहे, येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मज्जा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते, आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते, आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडते. माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडते. मैत्रिणींनो, आयुष्यावर छोटीशी कविता मी तुम्हाला ऐकवली, कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. दुकानातून आले ते मैत्रिणींनो, पाणी आलेलं होतं. सगळ्यात आधी पाणी भरून घेतलं. दोन तीन दिवस झालं प्यायची भांडी घासलेली नव्हती. एकच पीप वापरते मी पिण्याच्या पाण्यासाठी. पूर्ण तो ओतून घेतला आणि त्यानंतर स्वच्छ घासून घेतला, कारण जेवण आणि पाणी आधी व्यवस्थित पाहिजे. सकाळी जवळजवळ मला वाटते साडेचार पावणे पाच वाजल्यापासून रनिंग चालू असतं, ते संध्याकाळी साडे अकरा पर्यंत, अकरा ते साडे अकरा पर्यंत रनिंग चालू असतं. आता पाणी भरायचं आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात. आणि तुमच्यापर्यंत कोणता तरी व्हिडिओ पोचवायचा असतो, मग तो व्हिडिओ आणि शूट करायचा, एडिट करायचा, ते काम असतं माझं अकरा साडे अकरा नंतर संध्याकाळी, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये दंगा असतो संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत. मग शांत झाल्यानंतर मला व्हिडिओ एडिट करावा लागतो.
पण माणसाचं आयुष्य हे असंच असावं मैत्रिणींनो. संध्याकाळचे बघू शकता तुम्ही पावणे नऊ वाजलेले आणि म्हणजे सव्वा आठ वाजलेले आहेत. हे आलेले आत्ता कामावरून, कारण त्यांचं काय कंपनीत काय सिस्टीम बंद पडलेली, सेन्सर बंद पडलेला, त्यामुळे त्यांना सुद्धा वेळ झाला. आणि चला तर आपण आता बघायचं आहे गॅसचे burner कसे स्वच्छ करायचे, कारण माझी भांडी थोडी काळी होत होती गॅसवर ठेवले की. आता मी काय केलेलं आहे तर इथं गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे आणि थोडासा शॅम्पू घालणार आहे. तुम्ही कोणताही शॅम्पू वापरला तरी चालेल, मी वाटिका शॅम्पू वापरलेला आहे. आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं. इथे तुम्ही विनेगर वापरला तरी चालेल. आणि थोडंसं मी काय केलेलं आहे तर आपला जो निरमा असतो तो सुद्धा घातलेला आहे. विनेगर किंवा खायचा सोडा जर तुम्ही घातला तरी चालेल. दोन burner मी इथे घातलेले आहेत, कारण एका burner वर मी कुकर लावलेला होता त्यामुळे तो नंतर घालणार. आणि त्यानंतर वरून मी इनोची एक एक पॅकेट पूर्ण इनोचं मी घालून घेतलेलं आहे. इनोमुळे काय होतं तर एकदम लक्क असे burner निघतात. जर तुमचे पितळेचे असतील तर ते पूर्ण पिवळे होणार आणि लोखंडाचे जर असतील तर मग ते काळेच राहणार, पण पूर्ण आतले होल त्याचे असतात ते रिकामे होतात. मी कपड्याचा ब्रश वापरत आहे. इथे तुम्ही आपला जो दात घासायचा खराब झालेला ब्रश असतो तो वापरला, त्याने सुद्धा खूप चांगलं निघतं. आणि दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं एकदा जरी तुम्ही ही प्रोसेस केला तर अजिबात आपल्या गॅसची कोणतीही तक्रार येणार नाही. आणि गॅस व्यवस्थित लागत नसला तर आपला जो गॅस आहे तो पण वाया जातो, त्यामुळे गॅस टॉकी पण लवकर संपते. आणि बाहेर cleaning ला दिलं तर कमीत कमी दीड दोनशे रुपये घेतात, त्याच्यापेक्षा वरच्यावर आपण घरच्या घरी असं cleaning केलं तरी सुद्धा चालतं. त्यानंतर हिरवा चोथा असतो बघा, त्याच्या सहाय्याने मी घासून घेत आहे, कारण मोठ्या ब्रशने एवढं घासता येत नव्हतं व्यवस्थित. दात घासायचा जर ब्रश असता तर त्याने खूप छान निघला असतं. आणि तुम्ही बघू शकता किती छान निघलेले आहेत आपले burner. हे लोखंडाचे आहेत, पितळेचे नाही, त्यामुळे ते काळेच दिसणार. आणि तो दुसरा burner पण मी घासून घेतलेला आहे. अशा पद्धतीने दोन burner घासलेले आहेत. आणि कुकर झाल्यानंतर मग मी काय करणार आहे तर तो burner पण मी ठेवणार आहे. आणि त्यानंतर जे आपलं इनोचं पाणी शिल्लक राहिलेलं तर मी काय केलं, भाकरी केलेल्या तव्यातच गरम होता तवा आणि ते पाणी त्यामध्ये ओतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. कोरडं मीठ घातलं, आधी गरम होऊन दिलं मीठ आणि त्यानंतर मग ते पाणी त्याच्यावर ओतून थोडंसं शिजवून दिलेलं आहे त्याला. तुम्ही बघू शकता किती छान तवा आपला निघत आहे. माझा तर तवा खूपच खराब झालेला होता, पण त्याने कमीत कमी मला वाटते तीस ते चाळीस टक्के तवा निघलेला आहे. आणखीन एक दोन ते तीन वेळा मी जर असं वापरलं तर पूर्ण तवा असा क्लीन होणार.
खूप दिवस झाले मी सुद्धा त्या तव्याकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे तो तवा तसा झालेला आहे. वरचेवर वरचेवर आपण जर स्वच्छ cleaning व्यवस्थित केली तर मग ते कसं व्यवस्थित राहतं. आता माझं कसं झालेलं आहे तर दोन ते तीन महिने झाले एम पी फर्स्ट चालू असल्यामुळे मला रोज सकाळी उठावं लागतं आणि दुकानात जावं लागतं. घरात थोडा वेळ आपल्याला देता आला तर मग कसं होतं, कुठं काय हाय आणि कुठं काय नाही, कुठलं काय स्वच्छ करायचं आहे ते माणूस बघून स्वच्छ करतं. तरी सुद्धा माझा तवा मला वाटते तीस ते चाळीस टक्के क्लीन झालेला आहे. आणि तवा जर आपला असा लईच काळपट झाला तर त्याच्यावर भाकरी पण उठत नाही आणि चपाती सुद्धा उठत नाही. त्यानंतर मी श्रीला म्हटलं की थोडासा चहा कर, कारण भूक लागलेली होती. सकाळी पण चालत गेले, आत्ता पण चालत आले, त्यामुळे कसं झालं पाय पण दुखत होते आणि भूक लागलेली आणि एनर्जी पूर्ण संपलेली होती. म्हटलं आता थोडीशी एनर्जी आणायला लागणार म्हणून चहा घेते. या सर्वांनी चहा घ्यायला. चहा घेतल्यानंतर मग थोडंसं चिरमुऱ्याचे जे लाडू होते ते आणलेले यांनी ज्योतिबावरून, ते चिरमुऱ्याचे लाडू खाऊन घेत आहे. श्रीने चहा खूप छान केलेला होता. करतो तो अधूनमधून चहा आणि मला कामात सुद्धा थोडी थोडी मदत करतो. Pani सुद्धा आणलं त्यानेच. आणि मी सिरियल बघत आहे. साडेसातची जी सिरियल लागते बघा, घरोघरी मातीच्या चुली, ती सिरियल मी बघत आहे. खूप छान सिरियल आहे ती, मला आवडते. कोण कोण ताई बघतात सिरियल ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. घरातलं काम मैत्रिणींना अजिबात दिसून येत नाही की कुठं काय आहे आणि कुठं काय नाही. वाटतं सगळ्यांना की घरात काय काम असतं, पण इतकं काम असतं घरात. सक सकाळी साडेचार पावणे पाच वाजल्यापासून संध्याकाळी साडे अकरा कधी वाजले हे सुद्धा कळत नाही. पण मैत्रिणींनो कसं असतं, ज्या त्या वयात जे ती कामं केलीच पाहिजेत. आणि आपण कसं असतं, हे वयच असतं, ह्या वयात आपण धडपडलं पाहिजे, मिळवलं पाहिजे. कारण ज्यावेळी आपण थोडंसं वय होतं त्यावेळी आपल्याला मग आपली ताकद पण कमी येते आणि आपल्याला काम पण होत नाही. मग या वयातच आपण थोडं मिळवलं तर पुढं आपल्याला बरं पडतं. आणि माणसानं काम हे केलंच पाहिजे, मग वय काहीही असून दे मैत्रिणींनो, पण माणसाच्या शरीराची हालचाल ही झाली पाहिजे. आणि पूर्ण माणसाचा वेळ हा कामात गेला तर ते खूप बरं असतं, कारण माणसाचं डोकं पण शांत राहतं आणि शरीर सुद्धा आपलं व्यवस्थित राहतं आणि त्यातून चार पैसे मिळतात, त्यामुळे आपल्या घरातील आर्थिक गरजा सुद्धा भागतात. त्यामुळे नेहमीच कामात राहिलेलं बरं असतं. ज्या माणसांच्या जवळ भरपूर पैसा असतो आणि ज्यांना काम नसतं त्या माणसांचं शरीर बघू शकता तुम्ही, ते कायम असं स्ट्रेसमध्ये असतात, त्यांना कोणती ना कोणती तरी चिंता असते. परत त्यांच्यासमोर भरपूर काही खायला असतं पण त्यांना ते जातच नाही, कारण त्यांच्या शरीराची हालचाल झालेली नसते, त्यामुळे त्यांना भूक पण लागत नाही आणि भूक न लागल्यामुळे झोप पण लागत नाही.
त्याचं कारण म्हणजे त्यांचं डोकं शांत नसतं. कारण काम नसल्यामुळे कसं होतं तर आपल्या डोक्यात काय नाही काय तर काय नाही काय तर विचार येत असतात. तेच जर आपलं मन कामात गुंतलं तर आपल्या डोक्यात कोणताच विचार पण येत नाही आणि काम केल्यामुळे काम केल्यामुळे आपल्याला भूक ही भरपूर लागते आणि भूक लागल्यामुळे आपल्याला जेवण सुद्धा जातं. जेवल्यामुळे पोट भरलेलं असल्यामुळे झोप संध्याकाळी खूप छान लागते, कारण पोट पण भरलेलं असतं आणि शरीर आपलं पूर्ण थकलेलं असतं काम करून, त्यामुळे संध्याकाळी झोप सुद्धा व्यवस्थित लागते. त्यामुळे माणसाला काम हे पाहिजेच. चहा ही एक अशी गोष्ट आहे बघा मैत्रिणींनो, किती पण कंटाळा येऊन दे पण एक कप चहा जरी घेतला तर थकवा पूर्ण निघून जातो आणि फ्रेश वाटतं. मग पुढील कामं करण्यासाठी एनर्जी येते. एक एनर्जी ड्रिंक म्हटलं तरी सुद्धा चालेल. किती वेळा प्रयत्न केला की चहा सोडायचा, कारण आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं म्हणून सोडायचा सोडायचा म्हणून किती वेळा प्रयत्न केला पण तो काय सुटतच नाही. किती वेळा म्हटलं की सकाळचा राहून दे पण संध्याकाळी तरी निदान आपण चहा घ्यायचाच नाही, काही पण होऊन दे. पण संध्याकाळी दुकानातून आलं की एवढा कंटाळा आलेला असतो, मग गरम गरम चहा पिला की बरं वाटतं. घरच्या कामात कसं असतं बघा की वेळच्या वेळी योग्य ते नियोजन झालं तर घर आपलं स्वच्छ राहतं, नाहीतर जरा जर दुर्लक्ष झालं तर मग भरपूर घर घाण होतं आणि मग आपल्याला एकदमच सगळा लोड होतो. त्यामुळे थोडं थोडं एक एक भाग जरी स्वच्छ झाला वेळच्या वेळी तर आपल्याला अजिबात लोड होत नाही. पण त्यासाठी काय पाहिजे तर आपल्याजवळ वेळच पाहिजे आणि संध्याकाळी आल्यावर कोणतं काम करावं म्हणून तर होत नाही. त्यासाठी काय सकाळीच वेळ पाहिजे. सकाळी आपण पटपट घरातली कामं आवरली आणि राहिलेल्या दुपारच्या वेळेत एखादी swachhata केली की मग सगळंच नियोजन होतं. खरं कसं आहे, बाहेरचं काम सुद्धा महत्वाचं असतं. आता दुकान आहे तर दुकान बंद ठेवून चालत नाही. बंद ठेवलं तर कस्टमर परत जातात आणि आपलं काय दुकान स्वतःच नाही, भाड्यानं आहे. त्यामुळे मग बंद ठेवलं तर ते भाडं आपल्या अंगावरच बसतं. दुकान उघडलं थोडंसं किरकोळ काम जरी आपल्याला फिटिंगला वगैरे आलं तर त्याचे पैसे भाड्यामध्ये निघून जातात. बंद ठेवलं तर मग भाडं पण अंगावर राहतं, कस्टमर पण येऊन परत जातात. मग एकदा येऊन परत गेलेले कस्टमर परत येत नाहीत. मग ते काय म्हणतात, त्यांचं येईल त्यावेळी बंद असतं, त्यामुळे नाही गेलेलं बरं म्हणतात आणि ते मग कस्टमर दुसरीकडे जातात. त्यामुळे दुकान उघडं राहणं, भले ते काम येऊन दे अगर नाही येऊन दे, पण दुकान उघडं राहणं महत्वाचं असतं. त्याच्यासाठी मी काय करते तर घरातील एक वेळ काम तसंच ठेवते पण दुकान उघडं ठेवते. हे मला एक वेळ म्हणतात की राहून दे आजच्या दिवस ठेव बंद आणि घरात काय करायचंय ते करून घे. पण मला दुकान बंद ठेवायला अजिबात आवडत नाही, कारण आज बंद राहिलं तर आजचं भाडं पण अंगावर बसतं आणि सगळंच. आणि दुकानात जाऊन एक पन्नास रुपयाचं जरी तुम्ही काम करून आला तर खूप मनाला समाधान वाटतं. आणि जर गेलंच नाही तर आपण आज काही केलंच नाही, आपण आज काही केलंच नाही, आजचा दिवस वाया गेला असं मला मनाला एक अशी हुरहुर लागते. किंवा कस्टमर कोण येऊन गेले असतील काय किंवा काय, असं बरंच काय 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 डोक्यात येतं. त्यामुळे आपण आपल्या रुटीनमध्ये असलेलं कधीही बरं असतं. घरातलं काम काय आपण संध्याकाळी अकरा वाजता जरी केलं तर कोण विचारणार आहे, किंवा रात्रभर जरी केलं तर कोण विचारणार आहे का? पण दुकानातलं काम ज्या त्यावेळी जिथं तिथं केलंच पाहिजे. म्हणून.